सोलापूर शहराच्या एकंदरीतच स्वच्छतेच्या बाबतीमध्ये किंवा नागरिकांचं जीवनमान सुधारण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही सर्व पत्रकार बांधव यांच्यासोबत एक चर्चासत्र घडवून आणलं आणि या चर्चासत्रामध्ये त्यांच्याकडून आम्ही सजेशन्स घेतले की सोलापूर शहरामध्ये एक स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, त्याचप्रमाणे राहण्यायोग्य सोलापूर कसं करता येईल, तर त्या दृष्टिकोनातून त्यांचे आम्ही सजेशन्स घेऊन त्या दृष्टीनं as a city manager Solapur शहरामध्ये काय काय बदल करता येतील त्याबाबत एक चर्चा केली आम्ही आणि यामध्ये त्यांच्याकडून खूप चांगल्या प्रकारचे सजेशन्स आम्हाला मिळाले, जसे की लोकसहभागातून आपण जनजागृती केली पाहिजे, कचरा वर्गीकरण करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे, प्लास्टिक न वापरण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे. त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये मावा खाण्याचं प्रमाण देखील खूप जास्त आहे, तर त्या दृष्टिकोनातून आज पत्रकार बांधवांनी आम्हाला सजेशन्स दिले की अशा जे काही पानटपरे आहेत की ज्यांच्या माध्यमातून प्लास्टिकच्या तुकड्यामध्ये किंवा पाऊचमध्ये मावा दिला जातो आणि हाच मावा खाऊन नंतर रस्त्यावरती संपूर्णतः लोक थुंकतात, तर अशा लोकांवरती त्याचप्रमाणे त्या पानटपऱ्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे. तर निश्चितपणे याच्यामध्ये कायदेशीर तरतुदी बघून आम्ही पुढील दोन तीन दिवसामध्ये याचं नोटिफिकेशन काढू आणि सोलापूर शहरामध्ये जे काही घाण होते तर त्याला आम्ही निर्बंध लावण्यासाठी प्रयत्न. शंभर दिवसाच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो काही काय आम्हाला शेड्यूल दिलेला आहे त्याच्यामध्ये ऑफिस स्वच्छता असेल किंवा जे काही क्षेत्रीय भेटी असतील त्या दृष्टिकोनातून आम्ही जे सात मुद्दे दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये सर्व महापालिकेतील जे अधिकारी कर्मचारी आहेत ते कामाला लागलेले आहेत आणि स्वच्छता मोहीम जी आहे ही तर आम्ही अगोदरच सुरू केली होती, परंतु या शंभर दिवसाच्या मोहिमेमध्ये आणखीन जास्त ही स्वच्छता मोहीम त्याचप्रमाणे कारवाया तीव्र केलेल्या. आजच्या बैठकीतून जे पत्रकार बांधवांनी आम्हाला सजेशन दिले त्याच्यामध्ये शहरातील जे प्लास्टिक निर्मूलन आहे त्यासाठी देखील त्यांच्याकडून आम्हाला सजेशन्स आले की प्लास्टिकचे जे कप आहेत ते बंद केले पाहिजेत, पत्रावळ्या बंद केल्या पाहिजे की जेणेकरून त्या माध्यमातून कॅन्सर देखील होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त वाढलेलं आहे. मला काही पत्रकारांनी आज सजेशन्स असे दिले की जे कप आहेत प्लास्टिकचे कप त्याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये मायक्रोप्लास्टिक जातं आणि त्यामुळं शहरामध्ये एकंदरीत जेवढे काही हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती या प्लास्टिक वापराच्या बाबतीमध्ये कारवाई झाल्या पाहिजेत. तर त्या निश्चितपणे महापालिकेच्या वतीनं आता पुढील काळामध्ये या कारवाया होतील आणि जो कॅन्सरचा प्रसार आहे तो रोखण्यासाठी एक खारीचा वाटा महापालिकेमार्फत आम्ही निश्चितपणे उचलू आणि शहरातील जे एकंदरीत धूळ साम्राज्य आहे ते कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेलेच आहेत, परंतु भविष्यामध्ये देखील सर्वात कमी धुळीचं शहर असं या शहराला ओळख मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करण्यासाठी आज हे चर्चासत्र घडवू घडवून आणलं आणि त्यांचे जे सजेशन्स आहेत हे सर्व सजेशन्स आम्ही तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करू. जे नागरिक लघुशंका करतात रस्त्यावरती किंवा ओपन ओपन म्हणजे उघड्यावरती शौचास बसतात अशा नागरिकांवरती देखील आम्ही कारवाई कर आता तीव्र करणार आहेत. त्याचप्रमाणे पत्रकार बांधवाकडून आज आम्हाला असे देखील सजेशन्स आले की जे सार्वजनिक शौचालय आहेत किंवा ई टॉयलेट्स आहेत ते सुस्थितीमध्ये नाही आहेत, तर त्या दृष्टीनं देखील या वर्षीच्या बजेटमध्ये माननीय आयुक्त महोदयांना आम्ही विनंती करून खूप चांगल्या प्रकारचे अद्ययावत असे टॉयलेट्स रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांना किमान एक पाचशे मीटर किंवा एक किलोमीटरच्या अंतरावरती असे टॉयलेट्स मिळेल अशा पद्धतीने नियोजन करण्याचा प्रयत्न करू. आता बजेटची तरतूद किती होईल त्या दृष्टीनं हे पूर्णत्वास जाणार आहे, परंतु आम्ही निश्चितपणे आपल्या जे सजेशन्स आहेत त्या सजेशन्सचा मान मान ठेवून सर्व शहरामध्ये एक शौच शौच आणि टॉयलेटसाठी किंवा लघुशंकेसाठी जे काही जाळं आहे ते करण्याचा प्रयत्न करू. एका बांधवाने आम्हाला असं सांगितलं की राईट टू पी हे मोहीम आपण राबवा, तर राईट टू पी मोहीम आम्ही निश्चितपणे पुढच्या महिन्यामध्ये राबवण्यासाठी माननीय आयुक्त महोदय यांच्याकडे प्रस्ताव ठेवू आणि त्या दृष्टीनं महिला असतील ज्यांची कुचंबना होते तर त्या दृष्टीनं करणार आहेत. शहरामध्ये जे डिवायडर आहेत, जे दुतर्फा फुटपाथ आहेत, तर त्या देखील सौंदर्यीकरणासाठी काही सजेशन्स आलेले आहेत, तर त्या सजेशनच्या माध्यमातून शहरामध्ये हिरवळ जास्तीत जास्त वाढली पाहिजे त्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करू आणि एक सोलापूर शहर स्वच्छ, सुंदर आणि हिरवं सोलापूर हे करण्यासाठी प्रयत्न करू.